लहान मुलांमधील गुन्हेगारी प्रवृत्ती रोखण्यासाठी बालपणापासून त्यांच्यावर चांगले संस्कार होणे आवश्यक, न्यायाधीश संदीप स्वामी. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लहान मुलांमधील गुन्हेगारी प्रवृत्ती रोखण्यासाठी त्यांच्यावर बालपणापासूनच चांगले संस्कार होणे आवश्यक असल्याचं प्रतिपादन धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश संदीप स्वामी यांनी केले. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत चाचा नेहरू बाल महोत्सवाचा समारोप जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश श्री स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज जिल्हा क्रीडा संकुल धुळे या ठिकाणी झाला आहे. यावेळी न्यायाधीश श्री स्वामी बोलत होते. या कार्यक्रमास महिला बालविकास विभागाचे नाशिक विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा परिषदेचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय फडोळ, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, बालकल्याण समितीच्या अध्यक्षा डॉक्टर श्रीमती उषा साळुंखे, बालकल्याण समितीच्या सदस्य ॲडव्होकेट अनिता भांबेरे, श्रीमती सुरेखा पवार, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश जाधव, परिवीक्षा अधिकारी दिनेश लांडगे, बालसंगोपन संस्थाचालक सुनील वाघ, शरद पाटील, सहाय्यक लेखाधिकारी श्रीमती मनीषा पिंपळे आदी उपस्थित होते. न्यायाधीश संदीप स्वामी म्हणाले की लहान मुलांमध्ये चांगल्या संस्काराची सुरुवात ही आई वडिलांनंतर शाळेपासून होत असते. त्यामुळे लहान मुलांना चारित्र्य संपन्न बनवण्यात आई वडिलांनंतर शाळेतील शिक्षकांची भूमिका महत्त्वाची आहे. आपण जशी लहान बाळाची काळजी जशी घेतो तशीच काळजी मुलांची घ्यावी. मुलांना योग्य वेळी योग्य दिशा देणे आवश्यक आहे. तसेच मुलांना लहानपणापासूनच मुलींचा, स्त्रींचा सन्मान करणे शिकवणे गरजेचे आहे, जेणेकरून समाजातील अत्याचार कमी होण्यास मदत होईल. लहान मुलींनीही गुड टच, बॅड टचची तसेच त्यांच्यावर कोणी अत्याचार करीत असल्यास याबाबत त्वरित माहिती शिक्षकांना द्यावी. शिक्षकांनीही न घाबरता पोलीस किंवा महिला बाल विकास कार्यालयात माहिती द्यावी किंवा टोल फ्री क्रमांक वन झिरो नाईन एटवर कॉल करावा. वसतिगृहात राहणाऱ्या मुल मुलामुलींवर अत्याचार होणार नाही याची काळजी शिक्षक व अधीक्षकांनी घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले. विभागीय उपायुक्त श्री पगारे म्हणाले की संस्थांमध्ये पुनर्वसनासाठी दाखल झालेल्या अनाथ, निराधार, उन्मार्गी मुलांमधील सुप्त गुणांना वाव देऊन त्यांच्यात एकमेकांविषयी बंधुभाव, सांघिक भावना निर्माण होण्यासाठी दरवर्षी चाचा नेहरू बालमहोत्सवाचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार नाशिक विभागातील पहिला बाल महोत्सव जळगाव नंतर धुळे, नंदुरबार येथे संपन्न होत आहे. तसेच पंधरा ते सतरा जानेवारी रोजी नाशिक व अहिल्यानगर येथे बाल महोत्सव होणार आहे. तसेच पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान विभाग स्तरावर बाल महोत्सवाचे आयोजन केले आहे. या ठिकाणी विजयी झालेल्या विद्यार्थ्यांनी विभागीय स्तरावर बाल महोत्सवात सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्याचप्रमाणे प्रत्येक बालकांनी तसेच पालकांनी आपल्या नातेवाईकांमध्ये, परिसरात, गावांमध्ये, तालुक्यात, जिल्ह्यामध्ये बालविवाह होणार नाही याची दक्षता घ्यावी. कुठेही बालविवाह संपन्न होत असेल तर त्याची माहिती one zero nine eight toll free क्रमांकावर द्यावी, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
बालकल्याण समितीच्या अध्यक्षा डॉक्टर श्रीमती उषा साळुंखे म्हणाल्या की काळ जसा बदलत आहे तसे बालकांचे संगोपन संवर्धन अवघड होत आहे. त्यांचे प्रमुख कारण म्हणजे कुटुंब व्यवस्था. आजच्या विभक्त कुटुंब व्यवस्थेमुळे बालक व पालकांची जवळीकता दूर होत असल्याने बालसंगोपनामध्ये बालकांच्या विकासाकडे दुर्लक्ष होत आहे. बालकांच्या शारीरिक मानसिक गरजांकडे दुर्लक्ष होत असल्याने बालके चुकीच्या मार्गाने जातात. तसेच शाळांमध्ये शिक्षकांनीही मुलामुलींमध्ये होणारे परिवर्तन, मुलामुलींमध्ये वाढणारी मैत्री लक्षात घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करावे असे त्यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते चित्रकला, उंच उडी, लांब उडी, शंभर मीटर धावणे, बुद्धिबळ, कबड्डी, फॅन्सी ड्रेस, वैयक्तिक नृत्य, मुले मुली, सांघिक नृत्य, चित्रकला, मतिमंद गट आदी स्पर्धेमध्ये स्पर्धेमधील विजेत्या प्रथम, द्वितीय तसेच उत्तेजनार्थ विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वितरणही करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश जाधव यांनी केले. सूत्रसंचलन शीतल जावरे यांनी तर आभार प्रदर्शन मनीषा पिंपळे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने निरीक्षण गृह, बालगृहातील विद्यार्थी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.